नमस्कार मंडळी, मी वैशाली. आपल्या मराठी साहित्यामध्ये कविता, ललित, पोवाडे विविध प्रकार आहेत. गवळणी आहे आणि समाजाला मान्य असं बहुरूढ असं जे आहे ते भारूड, तर ते जे आहे ते मी आपल्या पुढे करते. या भारुडामध्ये ही जी शेजारीण आहे, ही शेजारीण मला म्हणते, अगं आता तू नोकरी नाही, तू काही नाही बसलेली आहे, मग चल ना तू पंढरपूरला चल ना. पण मला आपलं काय वाटतं, नाही बाबा, माझं घर हीच माझी पंढरी, माझा संसार हीच माझी पंढरी. पण या शेजारणीनं बघा ऐकलंच नाही आणि मला बळच पंढरपूरला नेलं. मग जाताना मला काय गेल्या, तिथंच गेल्यावरती मला काय आनंद मिळाला तो या भारुडामधून मी आपल्यापुढे सादर करते. या या शेजारणीनं, हो या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, या या शेजारणीनं, अहो या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, या या शेजारणीनं, अहो या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. पंढरपुरात आहे म्हणे तुळशीच्या बागा. काय पंढरपुरामध्ये जिथं बघावं तिथं तुळशीची बाग आहे, तुळस आहे. इथं बघावं तुळस, तिथं आहे बघावं तुळस, तिथं काय आहे तुळस. कशासाठी? तर त्या पांडुरंगाचरणी अर्पण करण्यासाठी सगळीकडे तिथं तुळसच आहे, तुळशीच्या बागाच आहे. त्या पंढरपुरामध्ये आहे सगळीकडे तुळशीच्या बागा, पण तिथं बसायला नाही हो जागा. काय नाही आहे अहो, तिथं बसायला जागाच नाही आहे. आणि तुळशीची बाग म्हणलं की तुम्ही तुळशीबाग समजून पुण्यात जाऊन आला असाल बरं, पण तसं नाही आहे. तुळशीबागेमध्ये तुम्हाला भरपूर काही मिळतं, परंतु इथं साक्षात पांडुरंगाचं दर्शन मिळतं, त्याच्या चरणी आपण लीन होतो. अशा या तुळशीच्या बागा आहेत. आणि या तुळशीच्या बागा जरी आहेत, अहो तुळस औषधी आहे. तुळशीपासून आपल्याला सर्दी पडसं ह्याच्यासाठी आपण तुळशीची पानं वापरून त्याचा काढा तयार करतो. सकाळच्या वेळेस आपण तुळशीची पूजा करतो. तुळशीपासून आपल्याला ऑक्सिजन मिळतो. तुळशी औषधी वनस्पती आहे हे तुम्हाला काही सांगणंच नको बरं, तुम्हाला तर सगळ्यांना हे माहितीच आहे. या या शेजारणीनं, या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. त्या पंढरपुऱ्याला जायला आहे दिवे घाट.
त्याची आहे मोठी अवघड वाट. वाट का बरं अवघड आहे? कारण काय झालं बघा, पंढरीला जायचं वारीला म्हणून सरकारनं केले बघा रस्ते चांगले तयार. तयार केले म्हणजे काय केलं, दिसलं गड्ड घाल मुरुम फिरव रोलर, दिसलं गड्ड घाल मुरुम फिरव रोलर, असं करून तो रस्ता केला बघा चांगला. पण आपला पांडुरंग पण हुशार आहे, तो म्हणतो असं का, मी पण तुमची परीक्षा घेतो. आणि आला ना बाई दन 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 पाऊस की लगेच गेला ना सगळा मुरुम वाहून. आणि जिथं बघाव तिथं खड्ड, जिथं बघाव तिथं खड्ड, जिथं बघाव तिथं खड्ड. असं हे पंढरपूरचं मोठी अवघड वाट आहे. पंढरपूरला जाताना लागतो दिवे घाट, त्याची आहे बघा अवघड वाट, त्याची आहे बघा अवघड वाट. पंढरीला जाताना लागला जो रोड, चालून चालून माझ्या पायाला आले की हो फोड. फुफुले आले न माझ्या पायाला फोड आले. काय सांगा, चपलातून बुटातून खडे टोचले आणि पाया आले की हो फोड माझ्या. या या शेजारणीनं, हो या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. या या शेजारणीनं, हो या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. पंढरपुरात गेले, म्हटलं आता आपण चंद्रभागेमध्ये स्नान करावं. जे काही पाप झालं असेल कळत न कळत जाणून बुजून ते सगळं त्या चंद्रभागेमध्ये आंघोळ करून तिथं सगळं विसर्जन करावं, मन शुद्ध करावं आणि आपल्या आपल्या पांडुरंगाचं दर्शन घेऊन आपल्या आपल्या घरी यावं. पंढरपूरला आहे बघा नदी भीमा, तिच्या पाण्याला नाही सीमा. मोठीची मोठी अशी चंद्रभागा नदी, भीमा नदी. त्या भीमा नदीला चंद्रभागा पण म्हणता बघा लोक. कोण म्हणतात माहिती का तुम्हाला? त्या भीमा नदीचा जो आकार आहे तो पंढरपूरला बघा तुम्ही, असा चंद्राच्या कोरीसारखा आहे तो, चंद्रकोरीसारखा. म्हणून त्या भीमाचं नाव पडलंय चंद्रभागा. चंद्रभागेचं आहे नितळ पाणी. कसं आहे पाणी? नितळ पाणी. पण गावातल्या लोकांनी कपडे धू, भांडे धू, गाड्या धू, केलं वंगळवाणी.
बघा आता वंगळवाण्या पाण्यामध्ये डुबकी मारायला मन करतं सांगा बरं तुम्ही तरी करत हो. पण काय करा आता? मग मी काय म्हटलं, नजीक नकोच जायला. मग आम्ही थोडंसं दूरवर गेलो आणि तिथं त्या चंद्रभागेच्या पाण्यामध्ये डुबकी मारली. स्वच्छ पाणी पाहिलं, मनाला फार आनंद झाला. एवढं मोठं पाणी पाहायलाच मिळत नाही हो. पाणी पाहायचं असं तर आम्हाला संभाजीनगरच्या लोकांना जावं लागतंय जायकवाडीला. कुठं जावं लागतंय? जायकवाडीला. नाही तर आमच्या औरंगाबादची नदी, खाम नदी, तिथं पण बघा या कारखान्यावाल्यांनी लोकांनी त्याच्यामध्ये सगळं नाल्याचं पाणी सोडून सगळं पाणी खराब केलं हो, वंगाळ केलं. या या शेजारणीनं हो, या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. एका जनार्दनी पांडुरंग चरणी, एका जनार्दनी पांडुरंग चरणी, नतमस्तक होऊनी आशीर्वाद दे घेते, नतमस्तक होऊनी आशीर्वाद देते. माझ्या घरादाराला, लेकरा बाळाला, सगळ्या सोयऱ्याला, शेजाऱ्याला, पाजाऱ्याला, माझ्या छत्रपती संभाजीनगरमधल्या सगळ्या लोकांना तू पाव रे बाबा पांडुरंगा. आता खूप पाऊस पडायला पाहिजे, तू थोडं त्याला आवर घाल रे बाबा. आणि माझा जो शेतकरी आहे, माझ्या संभाजीनगरचा, माझ्या मराठवाड्यातला, माझ्या महाराष्ट्रातला जो शेतकरी आहे तो आबादी आबाद होऊ दे. तुझ्या नावाचं मी जागर करल, तुझ्या नावाचा मी घोष करल आणि पांडुरंगा सगळीकडे तू आनंदी आनंद पसरू दे. ही बाबा पांडुरंगा तुझ्या चरणी माझी प्रार्थना. बरं केलं व माय, त्या शेजारणीने मला पंढरपूरला आणलं, तुझं तेवढं दर्शन तरी झालं रे बाबा. नाही तर कशाचं पंढरपूर आणि कशाचं काय. माझं घर हेच माझं पंढरपूर, माझं घर हेच माझं रामेश्वर. या या शेजारणीनं, या या शेजारणीनं बरं केलं रे ग बया, या या शेजारणीनं बरं केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. Thank you.